Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
सात्विकतेने जर मुलानं जीवन जगलं तर काय करणार? गीता, भागवत, ज्ञानेश्वरी, तुकोबारायांचा गाथा अशा ग्रंथाचं वाचन करणार आणि वाचन केल्याच्या नंतर देवाचं चिंतन करणार, देवाचं भजन करणार. कोण? तुमचे मुलं, बरं का. आणि जे मुलं देवाचं चिंतन करतात, जे मुलं जे मुलं ज्ञानेश्वरी वाचतात, भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी.
वाचे ज्ञानेश्वरी कृपा करी हरी
तुमच्या मुलांना जर असं जर चांगले संस्कार दिले, चिंतन केलं, भजन केलं, तर तुमचा मुलगा हिताविषयी जागृत आहे असं समजायचं का? तर हित ते करावे देवाचे चिंतन असं समजायचं.
देवाचे चिंतन कर.
आपला मुलगा हिताविषयी जागृत आहे. आता मी सांगतो तुम्हाला, काही लोकांचं म्हणणं असं असतं की मुलं शिकवायचे आणि नोकरीला लागायचे. पण एक गोष्ट सांगतो बरं का, शिकायचा आणि बुद्धीचा आणि असं याचा काही संबंधच नाही. कारण एक श्लोक आहे बघा, मूर्खस्य गात्रांती वर्धंती किंतुम तेषाम ज्ञानम न वर्धंती. मूर्ख लोक आहेत ना, ते फक्त तब्येतीने वाढू शकतात. मूर्ख लोकांची तब्येत वाढू शकते पण बुद्धी वाढू शकत नाही. काय झालं, एक जाडबाई होती, जाडबाई जाडबाई तिसऱ्या मजल्यावर पडली. तिच्या आणि तिच्या नवऱ्याचे भांडणं झाले. तिसऱ्या मजल्यावर तिने राग राग उडी हाणली महाराज, आणि ती पडली ना खाली. खाली पडल्यावर बेशुद्ध पडली. नवऱ्याने नेली उचलून दवाखान्यात घाबऱ्या घाबऱ्या. नवऱ्याने काय केलं, तिला सलाईन लावायला सांगितलं आणि तीन तासांनी ती बाई शुद्धीवर आली. शुद्धीवर आल्याच्या नंतर नवऱ्याला विचारलं, मला काही झालंय का? नवरा म्हणला, तुला काही झालं नाही, पण तुझ्या दोन तीन जणांच्या अंगावर पडली, त्यातला एकच जागला नाही. किंतुम तेषाम ज्ञानम न वर्धंती. अहो हा, तब्येत पाहिजे महाराज, तब्येत पाहिजे बरं का. आता बऱ्याचशा ठिकाणी असं होतं, आता भरपूर कीर्तन पण तब्येतीने आमचं वजन पडत नाही हो. महाबळेश्वरला कीर्तनाला गेलो आणि आता कसं आहे, म्या कोणते महाराज बरोबर नेले तरी ते माझ्यापेक्षा मोठेच असते, कारण मीच लहान आहे बरं का. आता हे महाराज येतं, डांगले महाराज येतं, असेच एकदा महाबळेश्वरला कीर्तन होतं, डांगले महाराजासारखे मी महाराज नेले पखवाज वाजायला बरोबर. आता कीर्तन माझं, लोक सगळे आले आम्हाला आणि त्या पखवाजा महाराजाच्या पाया पडायला लागले. ते म्हणले, अहो बाबा ते एवढं कुठं बाबा असतो म्हणले. अहो वजनच पडत नाही हो, काय सांगावं तुम्हाला. आमच्या इकडे एक गाव आहे, त्या गावात कीर्तनाला गेलो आणि चोपदार आले, दोन तीन चोपदार आले आणि मी पुढं बसलेलो होतो. मला म्हणले कुठे आहेत बाबा, कुठे आहेत बाबा? म्हणलं मीच बाबा आहे. व बाजूला बाबा सांगा कुठे आहेत खरं ते. अहो म्हणलं मीच बाबा आहे. हा, तब्येतीने वजन पडत नाही. काय झालं, तब्येत पाहिजे, महिला मंडळीची सुद्धा पाहिजे. महिला मंडळी आहे ना, काय झालं, एका बाईच्या घरात चोर घुसला हो. त्या बाईने काय केलं, जी चोर घा धरला खाली घातला आणि वरून बसली त्या चोराच्या वरून बरं का. ते चोर खाली आणि बाई वर, आणि भली दीड क्विंटलची बाई.
त्या पोराला सांगितलं बाईने, बांड्या लवकर पळ म्हणली, पोलिसाला बोलून आण. आता हे गाबडं दारात गेलं का हर चप्पल सापडाना. हे पंधरा मिनिटांनी म्हणलं मम्मी मम्मी मग ही चप्पल सापडाना. तो चोर खालून म्हणला मग ही चप्पल घालून जाय, पण लवकर पोलिसाला बोलून आण म्हणला, हिचं वजं झेपाना म्हणला मला. हा, काय बुद्धीचा, तब्येतीचा, शिक्षणाचा काहीच काहीच संबंध नव्हतो. काय झालं, एक शिकलेली माणूस होता बरं का, शिकलेला, पण अडाणी बाईनं त्या शिकलेल्या माणसाबरोबर लग्न केलं. आता पैसा बघितला आणि लग्न केलं, पण तो होता बाहेरच्या देशातला, भारतात आला, त्या बाईनं अडाणी बाईनं लग्न केलं. त्या माणसाला ही गोष्ट माहीत नव्हती की भारतात महिन्यातून प्रत्येक स्त्रीला चार दिवस बाजूला बसावं लागतं. हा प्रकार काय त्याला माहीतच नव्हतं, कारण तो दुसऱ्या देशातला होता ना, माहीतच नव्हतं. काय झालं, ती बाई रोज स्वयंपाक करायची आणि त्याला खाय खाऊ घालायची, देवाला नैवेद्य दाखायची. पण काय झालं, तो गेला कंपनीत कामाला. ह्या बाईने काय केलं, स्वयंपाकच केला नाही एक दिवस. का, तिने पोतं घेतलं, कोपऱ्यात बसली, पाण्याचा तांब्या भरून घेतला. तो कंपनीतून आला, तिला विचारलं अशी का बसली? ती म्हणली मला हात लावायचा नाही. ते म्हणला हात लावायचा नाही, कोणी काय बोललं का तुला? लाव यातला कशाला हात लाव म्हणला, मी आहे म्हणला तो संग, कोण काय करतोय तर बघून घेऊ. अहो तसं नाही म्हणले, महिन्यातून चार दिवस हात लावायचा नसतो आमच्या इकडं. चार दिवस नाही म्हणला, तिशीची तिशी दिवस कशाला हात लाव म्हणला, बघतो कोण काय करतोय तुला ती. आता सांगितलं ना, शिकलेल्या माणसाचा आणि बुद्धीचा काही संबंध नाही बरं का, बुद्धी असतेच असं नाही. मग तिला वाटलं नेमकं यांना समजून कसं सांगावं, तर तिने एक शब्द वापरला. ती काय म्हणली, अहो तुम्हाला समजण्यासाठी सांगते, मला कावळा शिवलाय म्हणले, कावळा शिवलाय. ते म्हणलं असं का, कावळा शिवलाय का, मग स्वयंपाक नाही म्हणली, चार दिवस काय करीत नसतेत. आता तुम्हीच काय करा मालक, दुकानात जा, गुळण शेंगदाणे विकत आणा, देवाला नैवेद्य दाखा, मला खायला द्या आणि तुम्ही खा. आता येडं गेलं दुकानात, गुळण शेंगदाणे घेतले, पण येताना एका पिपळाच्या झाडाखालून येत होतं, त्याच्यावर दोन कावळे बसलेले होते. आता याच्या हातात गुळण शेंगदाणे बसून बघितल्यावर दोन्ही कावळे आले आणि याच्या खांद्यावर बसले. यांनी तिथंच गुळण शेंगदाणे टाकून दिले. घरी गेला, यांनी एक पोतन तांब्या घेतला आणि ह्यो तिच्या शेजारी जाऊन बसला. आता तुम्हाला काय सांगा, ती म्हणली अजून विनोद पुढे राहिलाय. ती म्हणली असे कम बसलात, अवघड झालं म्हणलं. आता ती म्हणली नेमकं झालं काय, आता मला आठ दिवस काय करायचं नाही, दोन कावळे शिवलेत म्हणला येताना. <laughs> विठाला. भरपूर माणसं भेटतात, ऐंशी ऐंशी वर्षाचे माणसं भेटतात महाराज आम्हाला कधी कधी ऐंशी ऐंशी वर्षाचे, गळ्यात माळ नाही, कधी भजन करायचं माहित नाही, काहीच नाही. अहो आमच्या भागात गेलो, एक म्हातारा आलं माझ्याकडं, महाराज म्हणलं काय, मला माळ घालावं वाटती. आता म्हणलं बाबा ऐंशी वर्ष वयान, आता कशाला माळ घालता, आता झालं गेलं तुमचं, हा आता चावानाच गेलं बस, म्हणजे नाही चावल्यावर माळ घालायची.
आता इकून तिकून त्याला बाजूला काढलं तर दुसरं आलं, हा महाराज मला पण माळ घाला वाटती. म्हणलं तुम्हाला चावत नाही का? हा मला चावत आहे पण पोरच आणत नाहीत म्हटलं. हे असं करतात लोक, माळीच घालीत नाहीत. म्हणलं महाराज काय झालं, मुंबईला गेलो, परमार्थ माहीत नाही लोकांना, पण परमार्थ या जगात सगळ्यात मोठा संप्रदाय कोणता असेल तर वारकरी संप्रदाय. माणसाला जीवनमुक्त कशातून व्हावं हे फक्त वारकरी संप्रदायातून होता येतं बरं का. तुम्ही जर जन्माला आले तरी पण दुःख भोगावं लागतं आणि मरावा लागले तरी पण दुःख भोगावं लागतं. त्या दुःखातून मुक्त होण्याचं एकच इथं साधन आहे, ते म्हणजे वारकरी संप्रदाय. आणि वारकरी संप्रदायाचं नामस्मरण, भगवंताचं नामस्मरण. काय झालं, मुंबईला कार्यक्रमाला गेलो. आता दिवसभर थकल्यामुळं त्या लोकांनी नेमकं एका म्हाताऱ्याच्या शेजारी मला जागा दिली झोपायला. फुल झोपलो, कीर्तन झाल्याच्या नंतर फुल बरं का. आणि झोपल्याच्या नंतर एक म्हातारं उठलं, नाही छातीला हलायला, झोपले का महाराज? आता झोपीतून उठेलं ना, म्हणलं झोपले तर काय, झोपलाय म्हणलं का झोपा, बरं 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 झोपतो. पुन्हा मला डोळा लागला, पुन्हा त्या म्हाताऱ्याने उठेला असं हलून, हा महाराज एक सांगा ना कशाला आलते? म्हणलं ऊस खुरपायला घेतले तिथं मुंबईचे. झोपान म्हणलं, रागच आला महाराज त्या म्हाताऱ्याचा, काही गरज आहे का महाराज देवाचं नाव घ्यायचे सोडून? हा बरं मला एक सांगा, तुम्ही महाराज आहेत का? नाही म्हणलं पोतराजे. मग आता काय करता महाराज, आडमुठ्याला आडमुठ्यावानीच करावं लागतं. पोतराजे, बर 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 बर, हा कुडाले तुम्ही? म्हणलं वरळीच आहे. त्या परळीच आहे. वरळी? अहो वरळी नाही म्हणलं परळी. असं का, लांब आहे म्हणलं, उद्या जवळ घेऊन येतो. आता काय करता महाराज? बर बर, येताना कसे आले? म्हणलं रांगत आलो. <laughs> काय करता महाराज, कसं इकून तिकून त्याला गप बसिलं. आणि सकाळच्या पारी ते म्हातारं उठल्यावर मला आंघोळ केली आणि मी निघलो आळंदीला. पुन्हा आड आलं म्हातारं, महाराज पुढच्या वर्षी या भर का? म्हणलं तू मेला तरी येत नसतो आता इथं. म्हणलं असे लोक भेटतेत महाराज. लोकाला म्हणलं ना आपण, अहो बाबा गावात सप्ताह चालू आहे, घ्या ना देवाचं नाव, घ्या देवाचं नाव, कशाला असं मोगम जीवन व्हायला घालता? ते म्हातारं देवाचं नाव घेत नाही महाराज, पण गावातून पाहुणे निघताना दिसाव असं आढळतं, कुंकड आलते, काही गरज आहे का? त्या पाहुण्याला सांगावं लागतं, आपला बाळू आहे ना, त्या बाळूला त्या तुकाराम अण्णाची पोरगी ती गंगू द्यायची, ती गंगी त्याला दर शनिवारी गुरं येतं. आता आहे का काही गरज? असे म्हातारे आहेत, पण देवाचं नाव घ्यायचे नाही महाराज. विठ्ठल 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 विठ्ठल. झालं, पाच मिनिटं माझ्या सेवेचे राहिलेत, फक्त दहा मिनिटांमध्ये सेवा संपवणार मी. तुकोबाराय म्हणतात, गीता भागवत श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, असं जर तुमच्या मुलानं जर जीवन जगलं तर तुमचा मुलगा हा हिताविषयी जागृत आहे असं समजायचं. मग तुकोबाराय म्हणतात, अशा हिताविषयी जागृत असणाऱ्या मुलाची मला माझ्या जीवनामध्ये सेवा घडावी. अभंगाचं शेवटचं चरण.
आ तुका म्हणे माता घडो त्यांची सेवा, तुका म्हणे त्यांची सेवा. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. तुका म्हणे त्यांची सेवा.
पाच मिनिटं घेतो आणि पाच मिनिटात सेवा संपवतो संपवतो. तुकोबारायांनी सांगितलं, अशा मुलाच्या आई वडिलाची मला सेवा घडावे. इथं आपल्या abhang चा जवळपास संपूर्ण अर्थ माझ्या बुद्धीप्रमाणे मी सांगितला. आता शेवटचे पाच मिनिटं बोलायचे फक्त मला तुमच्या आमच्यासाठी शेतकऱ्याविषयी, कारण ते बोलणं गरजेचं आहे. इथं बसलेला प्रत्येक जण शेतकरी आहे. आपला भारत देश कोणता देश आहे हो? कृषी प्रधान, बरोबर? प्रधान या शब्दाचा अर्थ काय? प्रधान या शब्दाचा अर्थ राजा, प्रधान या शब्दाचा अर्थ मालक, बरोबर? शेतकरी जर मालक असता, शेतकरी जर राजा असता तर आज शेतकऱ्याला फाशी घ्यायची पाळी आली नसती. शेतकरी जर राजा असता, शेतकरी जर प्रधान असता, शेतकरी जर मालक असता तर आज शेतकऱ्याला रात्रीचं दारे धरायची पाळी आली नसती. शेतकरी जर राजा असता, शेतकरी जर मालक असता तर प्रत्येक शेतकऱ्यानं स्वतःच्या शेतीमध्ये पिकवलेला माल हा स्वतः त्याचा भाव ठरवता आला असता. हे बोलणं गरजेचं आहे. आठ दिवसापूर्वी आमच्या गावाकडे एक घटना घडली. सातवीला मुलगा शाळेत बापाची कविता म्हणत होता. बापाला त्याची काही गोष्ट ठाऊक नाही आणि त्याला बापाचं काही माहित नाही. मुलगा शाळेत बापाची कविता म्हणतोय आणि बापानं तिकडे शेतात जाऊन फाशी घेतली. का? फक्त कर्ज बाजाराला कंटाळून. तसं सगळ्या इथं बसलेल्या माता भगिनींना, माय बापांना माझी विनंती आहे, रावणाची किती संपत्ती होती, रावणाला मोकळ्या हातानं वर जावं लागलं बरं का. स्वाभिमानानं जीवन जगायचं सका ग स्वाभिमानानं जीवन जगायचं शिका तुम्ही. गरिबी जीवन जगायचं शिका. एखादा श्रीमंत माणूस असन, बंगल्यामध्ये पंचपक्वान्न गोड लागत असेल, त्याचं तो खात असेल, त्याला एवढं स्वाभिमानी जीवन जगायचं, त्याला सांगायचं बंगल्यामध्ये जेवढं तू तुझं पंचपक्वान्न खातो ना तेवढंच मला माझ्या झोपडीमध्ये चटणी भाकर गोड लागते. एवढं स्वाभिमानी जीवन जगायचं आणि आनंदात जीवन जगायचं. कधी कधी काय होतं, रात्रीचं लोक दारे धरायला जातात, तो सोन्यासारखे छोटे छोटे लेकरं घरी झोपलेले असतात, डोक्या इतकाल्या उसात दारे धरतात शेतकरी. खाली साप येतोय का विंचू येतोय का कशाची ही कल्पना नाही. रात्रीचा जर त्या डीपीचा फॉल्ट झाला तर रात्रीचं जाऊन त्या डीपीला झटायचं, रात्रीचं जाऊन त्या डीपीच्या फ्युजा टाकायच्या. माझी एक सरकारला विनंती आहे, तिथपर्यंत व्हिडिओ जाईलच हा.
आज शेतकरी राब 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 तो रानात कष्ट करतोय म्हणून तुम्ही कोटी कोटीच्या गाड्यात हिंडता. आज शेतकऱ्याची बायको बायको राब राब शेतीमध्ये कष्ट करते म्हणून तुमची बायको वीस वीस हजाराच्या साड्या घालते. आज शेतकऱ्याचे चिमुकले लेकरं, बालका बारकाले लेकरं त्या शेतकऱ्याला हातभार लावू लागतात, दिवसभर काम करू लागतात, म्हणून या पुढाऱ्यांचे लेकरं आज एसीच्या बंगल्यात, एसीच्या रूममध्ये मोबाईलमध्ये गेम खेळतात. प्रत्येक पुढाऱ्यांना, मंत्र्याला माझी विनंती आहे.
तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही. कोळी कन्या पुत्र होई साधू, कोळी कन्या पुत्र कोळी कन्या पुत्र होई साधू, कोळी कन्या पुत्र होई.
भगवंता मोठ्या अंतकरणाने त्या भगवंताचा आपल्याला वरती हात करा. सर्वांनी त्या भगवंताचं नामस्मरण चाललं. हा.
Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.